नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही कर्जमाफी संदर्भात माहिती कोणीही सांगणार नाही, ती माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर तुम्हाला जर कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल, कर्जमाफी जर तुमची व्हायची असेल, तुम्हाला जर कर्जमुक्त व्हायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की कर्जमाफी होत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, कोणती कामं तुम्हाला करायची आहेत, याचबरोबर सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला कशा पद्धतीने कर्जमाफी होणार किंवा सध्या निवडणूक आहे त्यामुळे शेतकऱ्यांनो कर्ज भरू नका, तुमचं थकीत जर कर्ज असेल तर भरू नका किंवा रेग्युलर जर कर्जदार शेतकरी असाल तर तुम्ही कर्ज भरू नका, त्याला थकीत पाडा. कारण की येणाऱ्या काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार कर्जमाफीच्या तयारीमध्ये आहे. तर मित्रांनो, आता ही कर्जमाफी कशी होणार, याचबरोबर तुम्हाला तुमची जर कर्जमाफी व्हायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की मित्रांनो, सध्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने निवडणुका 2 ते 3 महिने लांबवण्यात आलेल्या आहेत. याचं कारण काय असू शकतं किंवा हे समजून तुम्ही सुद्धा घ्या, कारण की सरकारला एक मोठा निर्णय घ्यायचा आहे आणि शेतकऱ्यांची जी काही लोकसभेमध्ये नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा एकमेव उपाय म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. त्यामुळे हे सरसकट कर्जमाफीच्या तयारीमध्ये हे सरकार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचं जर कर्ज थकीत असेल तर त्या सध्या थांबा, विधानसभेच्या निवडणुकी व्हायच्या नंतर झाल्याच्या नंतर किंवा या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तुमचं कर्ज माफ होऊ शकतं. कारण की मित्रांनो, या सरकारने निवडणुका 2 ते 3 महिने लांबवण्यात आलेल्या असल्यामुळे आता ही कर्जमाफी होणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहेत आणि प्रत्येक राज्यातील आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही विविध जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांना कर्जमाफीचा डेटा, कर्जमाफीच्या माहिती गोळा करायला सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे ही कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर तुमचं जर आता अद्यापर्यंत थकीत कर्जदार शेतकरी असाल तर थोडे दिवस थांबा, ही विधानसभेची निवडणूक आहे, कोणत्याही क्षणी कर्जमाफीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. परंतु जर तुम्ही सध्या रेग्युलर कर्जदार शेतकरी असाल आणि सध्या जर तुमचा रिन्यूला आलेला असेल तर अजिबात रिन्यू करायचं नाही. बँकवाला जरी तुम्हाला म्हणला की तुम्हाला 10% वाढवून देतो, 20% वाढवून देतो, 30% वाढवून देतो आणि तुमचा रिन्यू जर केलं, तुम्ही नियमित कर्जदार शेतकऱ्यामध्ये असाल, रेग्युलर कर्जदार शेतकरी असाल आणि जर कर्जमाफी झाली तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार नाही, तुमचं कर्जमाफ होणार नाही, कारण की तुम्ही नियमित कर्जदार शेतकरी आहेत. अशा पद्धतीचं तुम्हाला सांगलं जाईल, कारण की बँक सांगेल की आम्ही तुमचं जे काही कर्ज आहे ते भरू, आम्ही पैसे रिन्यूसाठी आम्ही पैसे देऊ, नंतर तुमचा रिन्यू केल्यानंतर आम्ही कपात करून घेऊ, काढून घेऊ, तुम्हाला 10% पैसे वाढवून देऊ. परंतु बँकेच्या किंवा बँकेच्या प्रतिनिधींच्या कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका. तुमचं कर्ज जर तुम्ही जर सध्या थकीत कर्जदार शेतकरी असाल, झाली असाल तर तुम्ही नियमित कर्जदार शेतकरी होऊ नका, रिन्यू तुमचा करू नका. तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा एकही रुपयाचा होणार नाही. त्यामुळे 50 ते जे काही प्रोत्साहनपर अनुदान दिलं जाईल ते तुम्हाला येईल. मग ते प्रोत्साहनपर अनुदानाचं ते काही काही खरं नसते किंवा आलं तरी काय कमी प्रमाणामध्ये असते, कारण की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये होतो, लाखांमध्ये होतो. त्यामुळे 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीच्या तयारीमध्ये हे सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांनो कर्ज तुमचं सध्या रिन्यू करू नका. थोडी विधानसभेच्या निवडणुकीची वाट पहा, कर्जमाफी होण्याची शक्यता 100% आहे. असं जे काही कर्जमाफीच्या ते काय त्या कामामध्ये काम करत असलेले जे काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून अशी एक स्पेशल माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकार कर्जमाफीच्या तयारीमध्ये आहे. तर मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ज्यावेळेस झालेली होती, ज्यावेळेस 2017ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली. आणि मित्रांनो, या योजनेचा एक कालावधी असतो, कारण की कर्जमाफी, आता ही कर्जमाफी कशी झाली की 2015ला सप्टेंबर महिन्यापासून किंवा जून महिन्यापासून ही कर्जमाफी योजना चालू झाली. तिथून पुढच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल आणि 2017 पर्यंतच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होईल. तुम्ही जर मग आता त्या 2016ला कर्ज घेतले असेल, 15ला घेतलं असेल, परंतु ते त्या तारखेच्या नंतर तुम्ही जर रिन्यू त्याच्या अगोदर रिन्यू केलेलं असेल तर तुम्हाला माफ होणार नाही. तुम्ही जर थकीत असाल तरच तुमचं माफ होईल. त्यामुळे तुमचं जर थकीत कर्ज पडलेलं असेल तर त्याला डबल रिन्यू करू नका. हाच एक शेतकऱ्यांना माझा एक महत्त्वाचं माहिती सांगण्याचं ध्येय होतं. तर मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांची अजूनही कर्जमाफी बाकी आहे. त्या शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी कर्जमाफी देण्यात येणार आहे, कारण की माहितीच्या माध्यमातून जे काही डाटा डिलीट झाला होता ते डाटा गोळा करण्याचं काम माहितीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार असल्याची माहिती सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा वित्त विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर बघितलं तर दुसरी योजना म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. याचबरोबर नियमित कर्जदार शेतकऱ्यांचे 332 कोटी रुपये शासनाकडे बाकी आहे. त्यामुळे ह्या तिन्ही जे काही ह्या दोन्ही कर्जमाफी योजना आहेत, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी भेटणार आहे. आणि परंतु आता ही भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दादा कधी कर्जमाफी भेटणार, परंतु विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही कर्जमाफी होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कारण की शासनाच्या माध्यमातून निवडणुका लांबवण्यात आलेल्या आहेत. आता 2 महिने निवडणुका जास्तीचा काळ लांबवण्यात आलेले असल्यामुळे कर्जमाफी होण्याचे संकेत जास्त दिसत आहेत, कारण की लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी या सरकारला डच्चू दिलेला आहे, या सरकारला मतदान दिलेलं नाही. त्यामुळे आता कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीचा राग शेतकऱ्यांच्या मनातून घालवण्याकरिता या विधानसभेमध्ये शेतकरी आम्हाला मतदान करण्याकरिता हे सरकार आता शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचा विचार करत आहे. आणि जर कर्जमाफी झाली तर जवळपास सरसकट काळापासून 2024 पर्यंत होऊ शकते, परंतु त्याचा महिना म्हणजे कोणत्या महिन्यापर्यंत होऊ शकते हे मात्र अद्यापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. परंतु तुम्ही जर आता रिन्यू आज किंवा उद्या पुढच्या महिन्यात किंवा आत्ता मागे जर रिन्यू केलेला असेल तुम्हाला कर्जमाफीचा लाभ भेटणार नाही. तुम्हाला जे काही भेटेल मग रिन्यू केलेला असेल तर तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान भेटेल. त्यामुळे तुम्ही जर रिन्यू करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. सध्या तुमचं थकीत आहे, थकीतच राहू द्या, कारण की विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे सरकार कर्जमाफी करेल. आता या जर सरकारने कर्जमाफी नाही केली तर शेतकरी तर या सरकारला मतदान तर देणारच नाही, हे मात्र स्पष्टच आहे. त्यामुळे हे सरकार कर्जमाफीच्या तयारीमध्ये आहेच. परंतु आता महाविकास आघाडी सरकार जरी सत्तेत आलं तरी त्यांनी जर आता त्यांच्या जे काही निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे किंवा त्यांचा जे पॉईंट आहेत त्यांच्यामध्ये त्यांनी लिहून दिलेलं आहे की जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं तर पहिली कर्जमाफीच्या फाईलवर सही असेल. त्यामुळे कोणतं जरी सरकार आलं तरी कर्जमाफी मात्र 100% होणार आहे. एकतर झाली तर निवडणुकीच्या अगोदर होईल, म्हणजे आता या सरकारने केली तर होईल, जर नाही झाली तर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं तर ते करू शकतं, परंतु कर्जमाफी मात्र 100% होण्याची शक्यता आहे. आणि सध्या जे काही वातावरण दिसत आहे कर्जमाफीचंच वातावरण दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो जे काही तुमचं कर्ज आहे, बँकवाले जरी म्हणले रिन्यू करा आम्ही तुम्हाला 10% वाढवून देतो, तरी बँकेच्या प्रतिनिधींच्या भूलथापांना बळी पडू नका, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. बाकी शेवटी तुमची मर्जी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात छोटीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.